नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सोलापूर जिल्ह्यात एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना तथा महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत 1 एप्रिल 2025 ते 10 ऑक्टोबर 2025 या कालावधीत एकूण 24,169 रुग्णांवर 23,763 शस्त्रक्रिया उपचार करण्यात आले असून या उपचारांसाठी रुग्णालयांना 55,21,69,990 रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील शासकीय आणि खाजगी अशा 114 रुग्णालयामधून उपचार सेवा उपलब्ध आहेत. लाभार्थ्यांना दर्जेदार उपचार मिळावेत तसेच रुग्णालयांचे नुकसान होऊ नये याची विशेष दक्षता घेतली जाईल, असे प्रतिपादन आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा डोईफोडे, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे, जिल्हा समन्वयक डॉक्टर दीपक वाघमारे, डॉक्टर मोहन शेगर तसेच मान्यताप्राप्त खाजगी रुग्णालयाचे प्रतिनिधी उपस्थित होते.
करणं अपेक्षित होतं. यापूर्वी मी कक्षप्रमुख होतो, त्यामुळं राज्यातल्या 32 जिल्ह्यांचा दौरा या कार्यकाळामध्ये करता आला. तेव्हा अधिकार किती आहेत यापेक्षा अभ्यास करून योजनेतल्या त्रुटी दूर करण्यासाठी याच्यामध्ये पण मी इथे आलो होतो त्यावेळेस कक्षप्रमुख असताना. त्यामुळं ज्या काही त्रुटी आहेत, 1356 पॅकेज होते ते 2399 पॅकेज आता उद्या परवा दिवशी होणार आहेत. आणि जे दर होते ज्यामुळं जास्तीत जास्त तक्रारी यायच्या की याच्यामध्ये पैसे घेतले जातात, ग्रीवन्स वगैरे सगळ्या गोष्टी, त्या अनुषंगाने या तक्रारीच होऊ नयेत. समन्वयाने मार्ग निघाला पाहिजे. रुग्ण आणि रुग्णालय दोन्ही जिवंत राहिलं पाहिजेत. योजनेतल्या बऱ्याचशा त्रुटी होत्या की ज्या आम्हाला दूर करायच्या होत्या, त्यावरती एक कमिटी स्थापित झाली 15 एप्रिलला आणि समितीने अहवाल सबमिट केला. या समितीवरती प्रायव्हेट हॉस्पिटलचे प्रतिनिधी, गव्हर्नमेंटचे प्रतिनिधी, खाजगी रुग्णालयाचे खाजगी मेडिकल कॉलेजचे प्रतिनिधी, डीम्ड टू बी युनिव्हर्सिटीचे प्रतिनिधी, हे सगळे प्रतिनिधी याच्यावरती मेंबर म्हणून घेतले होते. सर्वांनी एकत्रित येऊन याच्यावरती अहवाल केला आणि तो अहवाल आम्ही बऱ्यापैकी स्वीकारला आहे. उद्या परवाच्या कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री त्याला अंतिम मान्यता देतील. या व्यतिरिक्त मागच्या कॅबिनेटमध्ये 9 ट्रान्सप्लांट, ज्यामध्ये हार्ट ट्रान्सप्लांट आहे, लिव्हर ट्रान्सप्लांट आहे, लंग ट्रान्सप्लांट आहे आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांटमधले तिन्ही प्रकार, ॲटोलोगस, ॲलोजेनिक आणि हॅपोलो. आणि हार्टच्या संदर्भामध्ये जे मेजर तुमच्या सर्वांची तक्रार असायची की वॉल रिप्लेसमेंटला ज्या काही मेजर सर्जरीज असतात त्या टावी आणि TMVR मायट्रल रिप्लेसमेंटला तो एक प्रकार आहे आणि त्याच्यातला एक याला 10-10 लाख रुपयाची तरतूद, एक वेगळा कॉर्पस फंड आम्ही आता तयार केला आहे, त्याचा GR निघाला आहे. अंमलबजावणीसाठी उद्याच्या 4 तारखेला मी राज्यस्तरीय बैठक ठेवली, त्यामध्ये SOP clear होतील आणि आम्ही या विषयामध्ये गरिबातल्या गरीब पेशंटला 22 लाखापर्यंत लिव्हर ट्रान्सप्लांट, 15 लाखापर्यंत हार्ट ट्रान्सप्लांट, 17 लाखापर्यंत लंग ट्रान्सप्लांट आणि BMT 10 लाखापासून 17 लाखापर्यंत अशा पद्धतीची खूप चांगल्या पद्धतीची तरतूद केली आहे. आजच्या पेपरमध्ये त्याची बातमी पण आहे, जाहिरात पण आहे सरकारची. त्या अनुषंगाने आम्ही खूप चांगला निर्णय घेतला आहे. या ठिकाणच्या सोयीसुविधाचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत मिळण्यासाठी आज मार्कंडे हॉस्पिटलच्या या योजनेचं उद्घाटन होतं. नवीन हॉस्पिटल झालं आहे, त्यांना आपण ए ग्रेडमध्ये, यापेक्षा आणखीन एक महत्त्वाची, यापूर्वी आम्ही A, B, C अशा पद्धतीची ग्रेड होती, ती ग्रेड पद्धती आम्ही बंद केली आहे. सर्व हॉस्पिटलला सेम रेटमध्ये सगळे पॅकेजेस उपलब्ध होतील. या व्यतिरिक्त ज्या हॉस्पिटलचं NABH झालं आहे किंवा ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्टमध्ये आम्ही त्याला जास्त देतो, पण हा जिल्हा ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट नाही आहे, त्यामुळं यांना NABH झालेल्या हॉस्पिटलला 15% जास्त इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय घेतला आहे, त्याचा GR पण दिला आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये रुग्णालयांना तोटा होईल अशा पद्धतीचं कुठलं नाही आहे. त्यामुळं मी आज हॉस्पिटलवाल्यांना विनंती केली की यापुढं मनी कलेक्शनचे ग्रीवन्स आपल्याकडे यायले नाही पाहिजेत आणि मनी कलेक्शनचे ग्रीवन्स आले तर मी कारवाई करेल, कारण मी दुरुस्ती करून आपल्या दारामध्ये आलो आहे. आजपर्यंत पॅकेजमध्ये असलेल्या त्रुटी ह्या मला मान्य होत्या, त्या दुरुस्त करून आपण आलो आहे. त्यामुळं ब्रॉड विषय घेऊन जास्तीत जास्त लोकांची सेवा करता येईल या उद्देशाने.
डॉक्टर शेटे यांनी पुढे सांगितले की ग्रामीण भागात योजनेचे काम समाधानकारक आहे, मात्र शहरी भागात अधिक गतीने काम करणे गरजेचे आहे. यासाठी सोलापूर महानगरपालिका आणि नगरपरिषदांच्या स्वतंत्र बैठका घेऊन आयुष्यमान कार्ड वितरण प्रक्रिया जलद करण्यात येईल. जिल्ह्यातील 40,91,996 लाभार्थी असून यापैकी 13,92,965 लाभार्थ्यांचे कार्ड जनरेट झाले आहे. उर्वरित कार्ड लवकरच पूर्ण केले जातील, असेही त्यांनी सांगितले. या योजनेअंतर्गत प्रत्येक रुग्णालयात आरोग्य मित्र नियुक्ती करण्याचे निर्देश देण्यात आले असून ते रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना योजनेची सविस्तर माहिती देतील. एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले व जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोन्ही योजनेअंतर्गत लाभार्थ्यास प्रति कुटुंबास दरवर्षी 5 लाख रुपयांपर्यंतचे आरोग्य संरक्षण मिळते. जिल्ह्यातील सर्व रेशन कार्ड धारक लाभार्थी असून रेशन कार्ड नसलेल्या पण मागील 10 वर्षापासून महाराष्ट्रात वास्तव्य असलेल्या नागरिकांनाही रहिवासी प्रमाणपत्राद्वारे लाभ मिळू शकतो. मागील वर्षात 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 28,066 लाभार्थ्यांनी उपचारांचा लाभ घेतला असून या उपचारांसाठी रुग्णालयांना 84 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला होता. सध्या 114 रुग्णालयातून सेवा सुरू असून 140 रुग्णालयामध्ये उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. बैठकीत जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी लाभार्थी व कार्ड वितरणाबाबत माहिती दिली, तर जिल्हा समन्वयक डॉक्टर दीपक वाघमारे यांनी 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत झालेल्या गोल्डन कार्ड वितरण मोहिमेअंतर्गत 1012 नवीन वर्कर ऑपरेट लॉग इन सक्रिय झाल्याची माहिती दिली. सध्या 2557 वर्कर ऑपरेटर सक्रिय आयडी असून जिल्ह्यातील कामकाज सुरळीत सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. बैठकीच्या शेवटी खाजगी रुग्णालयाच्या प्रतिनिधींनी योजनेच्या अंमलबजावणीसंबंधी सूचना मांडल्या. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.